मी सकल मराठा समाजाचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की सातत्याने मराठा आरक्षण संदर्भामध्ये सकल मराठा समाजाने दबाव आपला कायम ठेवला. राज्यामध्ये 58 पेक्षाही जास्त मोर्चे प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघाले आणि आज त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातला ATR जो त्या ठिकाणी मागास आयोगाने जो रिपोर्ट दिला त्याचा ATR आज सभागृहामध्ये या ठिकाणी ठेवला गेलेला आहे आणि त्यामुळे सकल मराठा समाजाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांच्या प्रयत्नांना या ठिकाणी यश आज मिळालेलं आहे. मला आज उल्लेख मुद्दाम त्या 40 हुतात्म्यांचं करायचं आहे की ज्यांनी या आरक्षण मिळवण्यासंदर्भामध्ये आपल्या प्राणांची आहुती त्या ठिकाणी वाहिली आणि ज्यांचा प्रयत्न हा निश्चितच अभिनंदनास पात्र आहे. ते आज जर असते तर निश्चितच आम्हाला आनंद झाला असता, परंतु सरकारच्या विलंबाच्या या सगळ्या याचा परिणाम झाला की 40 लोकांना या ठिकाणी हुतात्म्य पत्करावं लागलं, ही त्यातली एक अतिशय खेदाची बाब आहे. परंतु आज हा निर्णय मार्गी लागतोय याबद्दल आम्ही समाधानी आहोत. मी काँग्रेस पक्षाच्या सरकारच्या कालावधीमध्ये जो निर्णय झाला होता त्याची प्रत्यक्ष आज अंमलबजावणी होते याचंही मला समाधान आहे. कारण की आज या सरकारने SEBC म्हणलं जरी असेल तरी काँग्रेस पक्षाच्या कालावधीमध्ये अशाच प्रकारचा निर्णय आम्ही घेतला होता आणि त्याच्यामुळे हे आरक्षण तातडीने लागू व्हावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. ATR आज शासनाने दाखल केलेला आहे. कदाचित सभागृहामध्ये हा विषय आज बिलच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी ठेवलं जाईल आणि सकल मराठा समाजाचं एकंदरीत या निर्णयातून खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. एवढी मोठी चळवळ अहिंसेच्या मार्गातून कुठल्याही प्रकारची हिंसा न होता अतिशय शांततेने त्यांनी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा विषय हाती घेतला आणि त्याचा परिणाम म्हणून आज हा निर्णय होत आहे आणि त्यामुळे सकल मराठा समाज खरं त्याला क्रेडिट गेलं पाहिजे की त्यांच्यामुळे हे शक्य होतं.